दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दर्यापूर येथे पटप्रेमी यांनी भव्य जंगी शंकरपटाचे आयोजन daryapur अमरावती रोड येथील लखापुरी फाट्याजवळ केलेले आहे. या तीन दिवसीय शंकरपटात विदर्भासह महाराष्ट्रातील नामवंत बैल जोड्या कालपासून उपस्थित झाल्या आहेत. तर आज पहिल्याच दिवशी आमदार बळवंत वानखडे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या दरम्यान सांगळूद येथील शेतकरी पांडुरंग पाटील गावंडे यांच्या जय विजय या जोडीला मुहूर्ताचा बहुमान मिळाला. आमदार वानखडे व थिलोरी येथील सरपंच सौ मीना धर्माडे यांनी जोडीची व रस्त्याची पूजा करत लकापुरी येथील पटाचा श्रीगणेशा केला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रसिद्ध गडी चालक तथा समालोचक राजूभाऊ मंडाडे यांच्या सुमधुर वाणीमधून करण्यात आले. तर पहिल्याच दिवशी अर्जुन, गोविंदा, राजू फायटर, राणा यासह गावगाड्यातील बैल दाखल होते. उद्घाटन समारंभ प्रसंगी बाळासाहेब हिंगणीकर, अनिल जडमकर, संजय चव्हाण, अजय बद्रिया, अरुण पाटील गावंडे, सरपंच मीनाताई शशांक धर्माडे सह आयोजक तालुक्यातील पटप्रेमी बैलगाडा मालक बहुसंख्येने उपस्थित होते.
आता आलेली जोडी पाच सेकंद पंच्याण्णव पॉईंट मध्ये आलेली आहे. पाच सेकंद पंच्याण्णव पॉईंट. मान्य अशोकरावजी पाटील, घारफा, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. बैलाचं नाव होतं बंशी बजरंग. आता आलेली जोडी मालकाला खुश खबर. आता आलेली जोडी पाच सेकंद चौऱ्याण्णव पॉईंट मध्ये आलेली आहे.